कालानुरूप बदलत्या आव्हानांना स्विकारुन महसूलची प्रतिमा उंचवावी, जिल्हाधिकारी जलज शर्मा. महसूल विभाग हा प्रशासनाचा आत्मा संबोधला जातो. या विभागाकडून नागरिकांचे प्रश्न सोडवणे, आवश्यक सेवा सुविधा पुरवणे व अनेक प्रकारच्या शासकीय योजनांची अंमलबजावणी केली जाते. परंतु शासकीय कार्यप्रणालीत आज अनेक बदल होत आहेत. या बदलत्या आव्हानांना स्विकारून नागरिकांची सेवा करून सर्व अधिकारी कर्मचारी यांनी महसूलची प्रतिमा उंचवावी, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन सभागृहात महसूल सप्ताहाचा सांगता समारोप संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा बोलत होते. यावेळी विभागीय उपायुक्त निलेश सागर, अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत मंगरुळे, उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, धान्य पुरवठा अधिकारी कैलास पवार, उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी जलज शर्मा म्हणाले, महसूल विभागात विविध पदांसाठी होणाऱ्या परीक्षांमधून प्रशासकीय सेवेत येणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत आहे. यावरूनच महसूल विभागाचे महत्त्व वाढत असल्याचं दिसून येते. या एक वर्षाच्या कालावधीत विविध प्रकारची कामे केली आहेत. यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी व पश्चिम विभागीय समितीच्या बैठकीचं नियोजन या कामांचा समावेश आहे, जे अत्यल्प कालावधीत सुयोग्य नियोजन करून पार पाडले आहेत. यात महसूलमधील अधिकारी व कर्मचारी सर्वांचा मोलाचा वाटा आहे. आज येथे गौरवण्यात आलेल्या अधिकारी व कर्मचारी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. महसूल विभागाकडून ज्या कर्मचाऱ्यांचे वय 40 वर्षापुढे आहे त्यांच्यासाठी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या आरोग्यविषयक चाचण्या करण्यात येणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं. विभागीय उपायुक्त निलेश सागर यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की, आज गाव पातळी, तालुका पातळी व जिल्हा पातळीवर उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. ही गौरवाची बाब आहे. महसूल वर्षाची सुरुवात साधारणतः 1 ऑगस्टपासून होते. यापूर्वी हा प्रारंभ राजस्व अभियानाच्या माध्यमातून केला जायचा, परंतु आता इतर विभागांनाही समवेत घेऊन महसूल पंधरवडा साजरा केला जातो. एक सक्षम विभाग म्हणून महसूल विभागाची ओळख आहे. आज आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने जमिनींचा सातबारा उतारा, जमिनींची मोजणी व इतर आवश्यक कागदपत्रे, दाखले नागरिकांचे श्रम वाचून ऑनलाईन प्राप्त होत असल्याचे विभागीय उपायुक्त निलेश सागर यांनी सांगितलं. सेवानिवृत्त सनदी अधिकारी BG वाघ यांनी आपल्या मनोगतातून महसूल विभागाचा पूर्व इतिहास, कार्यपद्धती याचे विशद केलं.
या उल्लेखनीय काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. श्रीमती हेमांगी पाटील, उपविभागीय अधिकारी निफाड, श्री मंदार कुलकर्णी, तहसीलदार चांदवड, श्रीमती प्रज्ञा कुलकर्णी, नायब तहसीलदार निवडणूक नाशिक, श्री गणेश मारग, अव्वल कारकून तहसील बागलान, श्रीमती प्रीती अग्रवाल, मंडळ अधिकारी वरखेडा तहसील दिंडोरी, श्री संदीप पाटील, महसूल सहाय्यक तहसील कळवण, श्री शरद नामदेव खोडे, तलाठी तहसील त्र्यंबकेश्वर, श्री गोरख सोनवणे, शिपाई माननीय अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, श्री ज्ञानेश्वर डंबाळे, वाहन चालक उपविभागीय अधिकारी कार्यालय येवला, श्रीमती अश्विनी जाधव, कोतवाल तहसील नाशिक, श्री एकनाथ दासनूर, पोलीस पाटील तहसील मालेगाव या अधिकारी व कर्मचारी यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. उत्कृष्ट अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तहसीलदार कैलास सावळे यांनी केलं, तर निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानले.